रोज असंच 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 आपलं हेडफोन शोधावं, दुसऱ्या माणसांना तकलीफ होते आवाजाची, कळतं की नाही? एकतर उठायचं बसायचं नुसतं असंच बिन कामाचं, गुडघा दुखतोय काय होतंय. हे बघा, अख्खा दिवस काम करत नाही माणूस हा. हे बघा काय आई, ऑपरेशनचं सांगितलंय गुडघ्याचं, तर लवकर बघून करता येत नाही वे ऑपरेशन. हा पिकलं जांभूळ झालंय तरी अक्कल येना. वय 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 चंपीच करत राहा नुसती. असा आहे माणूस हा, अजिबात काय कराय नको, नुसतं असं रिचून बसलेलं असतं बेडवर अख्खा दिवस. चाला म्हणलं व्हायचं तर चालत पण नाही. तर बारक्या पोरांसारखं चालवायचं का यांना? ह्यांना यांची काळजी नको स्वतःची का मन असं करतात तेच कळत नाही. मला पाहिजे म्हणून मी शिवून आणणार अल्टर करून. त्या अल्टर करायला बाया उसवाय.
पहिल्यांदा मी लाईफ मध्ये हिला ड्रेस घेतला होता, दिल्लीवरनं आणला होता तो, दिला लगेच तिला.
अरे मला
हो, डबल एक्सेल आणल्यावर कुणाला बसत मग ठेवायचा असतो.
डबल एक्सेल असतो, ट्रिपल एक्सेल असते, ठेवायचा असतो, किंमत नाही.
हे पण लेखाला सपोर्ट करतय.
मी मी पण मथुरावरून आणलं होतं.
हा मग
हो, मथुरावर आणलेला आहे की, हाय की शिवा द्या शिलाई, चला शिवाय टाकते.
किती भारी होतं हे. म्हणजे आम्ही आणायचं आणि ह्यानी घालायचं नाही, कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
खूप खराब वाटतं. ही दाढी केली का नाही मग टकाटक.
होय, मंकी वाटतोय आता.
मंकी नाही, मंकी.
हम्म, मंकी मॅन आहे. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला.
गुरुदेव महाराज की जय हो, गुरुदेव महाराज की जय हो.
का गणेश भांडी वाजवतोय अरे?
चिसनी कुठे आहे?
काय
चिसनी.
गुडघ्याला त्रास, शरीराला आराम.
तिथं आहे वरती ह्या बाजूला. एक वेळ नुसतं जेवाय घ्यायला पण सरळ होत नाही, नुसतं खटकट.
गेली पस्तीस वर्ष, गेली पस्तीस वर्ष मी पळतोय पळतोय पळतोय, तुफान पैसा कमावला. आज पंधरा दिवस घरी आहे, गुडघ्याला आराम, शरीराला आराम, नो टेन्शन.
आणि पोरं काय बघा ना ते.
एक मम्मी जरा लास्ट ठेवून बोल,
आता इथून पुढे कमवणे बंद, इथून पुढे कमावणे बंद, बसून खाणे बाद
व्हिडिओ बनवतो तो.
हा,
झालं. मग किती लागते आपल्याला खायला, बाद एवढाच. आता कमावणे बंद.
चांगलं झालं की कमवायचं असं थोडे.
हे व्हिडिओवाले जर मला पैसे देत असतील तर मग मी आणखीन मोठे मोठे मस्त मस्त सगळ्यांना आवडणारे व्हिडिओ करणार. एवढा व्हायरल होणार, एवढा व्हायरल होणार की व्हायरल हा शब्दच व्हायरल होणार.
<laughs> हो का? मग का नाही व्हिडिओ टाकत? लॉंग व्हिडिओ टाकत जा, लाईव्ह येत जा, चॅनल ओपन करा, चॅनलवरती व्हिडिओ टाका.
अजून मी पंधरा वर्ष नोकरी करायचा विचार आहे.
अय्यो.
किती वर्ष
पंधरा वर्ष अजून नोकरी करणार
काय झालं?
आणि कंप्लेट पंधरा लाख मी बॅलन्स ठेवला मला म्हातारपणाला. पंधरा वर्षाला एक लाख बॅलन्स माझा, पंधरा लाख बँकेत फिक्स डिपॉझिट आणि म्हातारपण माझं आयुषमध्ये.
आणि खाणार काय? खाणार काय?
कुणाला हात पसराय नको, कुणाला पाय पसराय नको, कुणाला कुमारीच काय नको. आपलं खाऊन पिऊन पंधरा लाखाचं व्याज खाणार. एकटा जीव सदाशिव. आज हा चालू टी शर्ट आहे, उद्या माझा हायफाय टी शर्ट असेल, ही दाढी केलेली असेल, या मिशा बरोबर असलेल्या केसाला कलप असेल आणि अंगामध्ये सफारी असणार.
आणि मी पण ते सगळं पिकलेलं असणार.
पिकलेलं असलं तरी ते कलप केला का नाही, काळं केलं की सगळं मस्त होतं.
हो.
भावानो, झाली आपली मुलाखत, भेटू आपण परत. भेटत राहा, भेटत राहा.
कधी
I I I गुडघ्याला आराम, शरीराला आराम, डोक्याला आराम.
कधी भेटेल
नाही, गुडघ्याला त्रास, शरीराला आराम, डोक्याला आराम, मस्त जीवन.
अजून?
मग
मग ऑपरेशन ऑपरेशनचं कधी बघता?
कधीतरी देव देवाला पण कळतं ना बाबा ह्याला आराम द्यावा. ऑपरेशनला आपण घाबरत नाही, फक्त चिरफाडला घाबरतो.
<laughs> मग चिरपाड तेच ऑपरेशन आहे ना.
ऑपरेशनला आपण नाही घाबरत.
मग
ते काय हे करतात डॉक्टर लोक, एक इंजेक्शन मारतात, माणसाला काय कळतच नाही, काय फाडून नेलं काय तोडून नेलं माहिती नाही.
हे पकडा आप्पा, धुवाय टाक.
हां, असं त्याच्यामुळे नो टेन्शन आहे का नाही.
आपलं
काय आपल्याला माहीतच पडत नाही काय केलं आहे कोणी डॉक्टरांनी. अशी एवढी मोठी सुई असती, काहीच नाही. आदमी लगेच दोन मिनटं असं करणार, परत अंधार आहे, हळूहळू हळूहळू अंधार आणि मग असं मग काय करते ती, कोण काय करते काय माहीत पडत नाही. परत झाल्यानंतर मग आई आई मग थोडं थोडं दुखतं असं. मग गोळ्या देतात त्या पेन किलरच्या. मग त्या पेन किलरच्या गोळ्या खायच्या आणि मग आणि नुसतं प्यायचं, काय खायचं नाही, कारण मग दोन नंबरला कसं जाणार तुम्ही, मग त्रास होणार तुम्हाला.
डायपर आहेत की,
डायपर डायपर अच्छा नाही, डायपर नको.
पण बायको आहे की
काय ना,
धुवायला?
कोणी नाही कोणाचं.
कोणी नाही कोणाचं ना.
आतापर्यंतची घाण बायकोने धुतलं.
हा, आतापर्यंत ते आतापर्यंत आतापर्यंत काढलं, आता नाही बायको.
मम्मी.
आतापर्यंत काय काढलं दगाड, अजून हिंडतोय फिरतोय एवढा गुलू गुलू बोलतोय माणूस आणि मग ते काढलं, काय काढलं देवा, देवाच्या ह्यात नाही सहन.
हो दगाड. नुसताच बोलतो, नुसताच बोलतो, तोंडाच आहे नुसतं. हो हो.
खोटं एवढं खोटं बोलून चालेल का सांगा साहेब?
हे पिकलं जांभूळ नाही, ह्याला कलर केला का नाही की परत हिरवं दिसतं.
काळं दिसत.
हिरवं मग असं डोळा दुखायला लागलं माझं ते लाईटीनं.
बाय करा.
Bye bye everybody.
आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला बाय. मुलाखत घेतली मिस्टरांची माझ्या, बघितली मुलाखत.
बाळू.
ऑपरेशन करायचं आहे गुडघ्याचं म्हणून.
बाळू.
Okay bye.